तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आमचा कोस्टल कर्नाटका या ट्रिपमधलं हा शेवटचा मुक्काम. आम्ही हे हॉटेल दाखवतो बघा. ही हॉटेलची इकडनं एंट्री आहे. इथून आलं की हे बघा असं हॉटेल आहे. ही हॉटेलची एंट्री आहे आणि आता मी चाललो आहे रिसेप्शनमध्ये. हे बाजूला गार्डन वगैरे बघा किती मस्त. हे जे झाड आहे प्रत्येक ठिकाणी ना काहीतरी एक वेगळेपण असतं. तसं हे या झाडामध्ये बघा ही वेगळी काहीतरी फुलं आहे त्याची. ही साधारण आपण इकडे बघत असतो पण एक रचना वेगळी असते. हा एंट्रन्स आहे बघा, ही लॉबी आहे हॉटेलची, हे रिसेप्शन आहे आणि मी आतमध्ये एंटर केलेलं आहे. इथे एंटर केल्यानंतर बघा हे असे सोफा ठेवलेला आहे बसायला. इथे हे कॅमेरा लावलेले आहेत आणि इथे आमच्या बघा या बॅगा आम्ही काढून ठेवलेल्या आहेत. सात वाजून सात मिनटं दाखवत आहेत. आणि हा परिसर बघा, इथे आलं की हा फ्रीज आहे. इथून पुढे आलं की ही लिफ्ट आहे. सात वाजून दहा मिनटं झालेली आहेत आणि हा इकडचा परिसर आहे. हा बघा, हा हॉटेलचा परिसर आहे सगळा. त्यानंतर मी तुम्हाला लिफ्ट दाखवतो. लिफ्ट आहे ना दोन बाजूनी उघडते ही लिफ्ट. हे बघा, ही आत्ता उघडली. मी इथे समोर उभा आहे. मी आतमध्ये शिरलो, इथून एंट्री केली मी आणि इथून एंट्री केल्यानंतर या बाजूला जे आहे ते लिफ्टचं बटन दाबावं लागतं. हां, हे बघा, या बाजूचं मी दोन नंबरचं म्हणजे या लि इथून मी एंट्री केली आणि हे गेट इथून बंद झाल्यावरती पुढे जे आहे ना या बाजूने सेकंड फ्लोअरला गेल्यावरती ही लिफ्ट उघडते. बघा आता लिफ्ट वरती झालेली आहे. म्हणजे वेगवेगळी काहीतरी रचना ही प्रत्येक हॉटेलमध्ये काहीतरी त्यांचं वेगळेपण दाखवण्याचा प्रयत्न असतो आणि हाच प्रयत्न आपल्याला खूप भावतो आणि त्यामुळे पर्यटक या ठिकाणी येत असतात. हे बघा, ही इकडनं लिफ्ट उघडली. इथून मी बाहेर आलो. हे इथे लिहिलेलं आहे रूम्स बँक्वेट्स. हा बँक्वेट्स आहे त्यांचा, म्हणजे इथे जेवायची वगैरे सगळी व्यवस्था. भरपूर मोठा असा हा हॉल आहे. लॉबी आहे मधली. इथून नंतर या अशा रूम्स सुरू होतात. या रूम्स इथून जे आहे मी या बाजूला आलो. इकडे पुन्हा हे बघा इंटिरियर हे चांगलं म्हणजे नमुना प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळं जे म्हणतो बघण्यासारखं असतं. वरून काच आहे आणि या लॉबीतून मी असं चाललेलं आहे. इथे आमच्या ह्या रूम्स आहेत. हे बघा, इथून आमच्या या रूमचं हे इथे दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन इथे असा आणि ही लॉबी आहे. असं हे आमचं हॉटेल आहे. आमची ही रूम होती दोनशे पाच, ही आमची रूम होती. हे हॉटेल आहे the royal Shalimar.
Boutique Stay असं या हॉटेलचं नाव आहे. आता मी तुम्हाला हॉटेल्सच्या रूम दाखवतो. आम्ही जिथे राहत होतो ती रूम दाखवतो. प्रत्येक हॉटेलचं काहीतरी वेगळेपण असतं. आता इथे बघा, हे असं कार्ड दिलेलं आहे आणि हे कार्ड फक्त इथे असं लावलं की हे रूम उघडते. आम्ही रूमच्या आतमध्ये प्रवेश करतोय, काळोख आहे आणि बघा फक्त हे कार्ड या ठिकाणी इन्सर्ट केलं. हा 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 बघितलं, खूप भारी रूम आहे. त्याच्या सगळी अरेंजमेंट जी आहे ती मस्तपैकी एकदम आहे. मी लाईट सगळे ऑन करतो. बघा वरती सगळं इंटेरियर आतलं देखील खूप छान आहे. इथून बघा, हा इथे आणि हा इथे प्रशांत, मी इकडे आहे, आम्ही दोघे बघा ते आहोत. इथून मी तुम्हाला आता हे बघा आतमध्ये टॉयलेटची रचना, खूप मोठं असं टॉयलेट आहे, स्वच्छ आहे, सगळी व्यवस्था इथे आपल्याला साबण वगैरे सगळं दिलं जातं. गॅलरीचा लुक बघा, गॅलरीमध्ये मस्तपैकी दोन खुर्च्या ठेवल्यात आणि बाहेर पडलं की हे बघा हा जो नजारा आहे हा नजारा अतिशय बघण्यासारखा असतो, म्हणजे बघण्यासारखा आहेच. इथे चिकमंगळूरला हे हिल स्टेशन आहे, म्हणजे कर्नाटकातला हा सगळ्यात टॉपचा एरिया आहे. जसं आपल्याकडे माथेरान महाबळेश्वर आहे तसं हा परिसर आहे. तर घ्या तुम्ही पण इथे या, पर्यटनाचा आनंद घ्या, पर्यटनामधून आनंद मिळवा, असं मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला सूचित करीन. धन्यवाद.